मालेगावातील धक्कादायक अत्याचार प्रकरणात अखेर निर्णायक घडामोड घडली आहे. आरोपीचा खेळ आता संपला का? आज होणार आरोपीचा अंत? आज अखेर निर्णय जाहीर होताच महाराष्ट्रभर एक वेगळंच वातावरण तयार झालं. मालेगाव प्रकरणाचा अंतिम निकाल अखेर समोर आला असून विकृत आरोपी विजयचा अंत झाला असेच बोलले जात आहे. निकाल क्षणात प्रसारित होताच राज्यभर भावनांचा उद्रेक झाला. डोंगराळे गावात अमानुष कृत्य करणाऱ्या त्या राक्षसी प्रवृत्तीच्या व्यक्तीला आज न्यायालयासमोर उभं करण्यात आलं होतं. लोकांना अपेक्षा होती की पुन्हा तारीख दिली जाईल, पण न्यायालयाने आणि शासनाने जो निर्णय सुनावला तो ऐकताच राज्यभर एक शांततेची भावना पसरली. अशी कठोर शिक्षा ठोठावली जाणार असल्याचं ऐकताच आरोपीचं मनोधैर्य कोसळलं आणि तो तिथेच अश्रू ढाळत बसला. महाराष्ट्रभर याचे कौतुक होत आहे. अशा विकृत प्रवृत्तीच्या माणसाला अशी शिक्षा होणार आहे जी त्याच्या कल्पनेच्या पलीकडची होती. लोकांना विश्वास बसत नव्हता, पण शासनाने ज्या प्रकारे ठाम पावलं उचलली त्यामुळे हे शक्य झालं. आतापर्यंत तीन चार वेळा या व्यक्तीला कोर्टात नेण्यात आलं, पण प्रत्येक वेळी पुढील तारीख देण्यात येत असल्याने लोकांमध्ये नाराजी वाढत चालली होती. जे काही होणार नाही असे बरेच जण म्हणत होते, पण शासनाने विजेच्या गतीने पाऊल उचलत लोकांना प्रचंड आश्चर्यचकित केलं. आज जे घडलं ते या प्रकरणात अत्यंत महत्त्वपूर्ण आणि निर्णायक ठरलं आहे. यामुळे त्या विकृत व्यक्तीला आता अक्षरशः भय वाटू लागलं आहे. हा निर्णय अचानक घेण्यात आल्याने लोकांच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता, पण परिस्थिती पाहता हा निर्णय अपरिहार्य होता असेही मत नोंदवले गेले आहे. न्यायव्यवस्था एवढी झपाट्याने काम करू शकते यावर लोकांना आधी खात्री नव्हती, पण जे घडलं ते विलक्षण होतं. शासनावर उपोषणाची तीव्रता वाढत असल्याचा दबाव निर्माण झाला होता. डोंगरझरीतील ग्रामस्थांनी स्पष्ट चेतावणी दिली होती की पुढील तारीख दिली गेली तर आंदोलन आणखी भडकणार आहे. तिकडे उपोषण देखील गंभीर अवस्थेत चालू होतं आणि पीडित मुलीचे वडील गंभीर अवस्थेत रुग्णालयात हलवावे लागले. इतर उपोषणकर्त्यांची देखील प्रकृती खालावली होती. हे सगळं पाहून राज्याचे शिक्षण मंत्री आणि मालेगावचे पालकमंत्री दादा भुसे यांनी घटनास्थळी जाऊन लेखी आश्वासन दिलं आणि निकालाची माहिती पुरवली. यानंतर आंदोलन थांबलं. उपोषण संपुष्टात आल्याचा अर्थच शासनाने ठोस कारवाई केली आहे. असा कोणता निर्णय घेतला असेल ज्यामुळे हे उपोषण तात्काळ थांबले? कोणती अशी भीषण शिक्षा जाहीर केली जाणार आहे ज्यामुळे त्या राक्षसी माणसालाही भडकी भरली आहे? आज नेमकं काय घडलं ज्यामुळे महाराष्ट्रभर समाधानाची लाट उसळली? सरकारच्या या निर्णयाचे एवढं कौतुक का होत आहे? चला सविस्तर जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण अहवाल. सोळा नोव्हेंबर हा महाराष्ट्राच्या इतिहासातील एक काळाकुट्ट दिवस ठरला. एका निष्पाप बालिकेवर चोवीस वर्षांच्या विकृताने जंगली प्रवृत्तीने अत्याचार करून तिचा जीव घेतला होता. पंधरा दिवसांहून अधिक काळ संपूर्ण राज्य या प्रकरणातील न्यायाची वाट पाहत होतं. अखेर तो क्षण समोर आला. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं आणि सुरुवातीला तीन चार दिवसांची कोठडी देण्यात आली. नंतर तारीख वाढवत नेण्यात आली. लोकांना वाटत होतं की हे तसेच पुढे चालू राहील, पण आज घेतलेला निर्णय कोणीही डोळसपणे अपेक्षित केला नव्हता.
असा कठोर आदेश लागू होईल याची कोणी कल्पनाही केली नव्हती. हा दुष्ट व्यक्ती अक्षरशः थरथरत आहे, एवढी गंभीर पावलं उचलण्यात आली आहे. मग काय निकाल लागला असेल, कोणती शिक्षा देण्यात येणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरतं.
सोळा नोव्हेंबरला मालेगावातील डोंगराळे गावात साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर अमानुष कृत्य करून तिची हत्या करणाऱ्या आरोपी विजयला अतिशय कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी संपूर्ण राज्यातून होत होती. त्याला तीनदा न्यायाधीशांसमोर हजर केले गेले, पण प्रत्येक वेळी पुढची तारीख मिळाली. लोकांना वाटू लागले होते की आता काहीच होणार नाही, काम अतिशय हळू चालू आहे. पण शासनाने अतिशय जलद निर्णय घेऊन लोकांना आश्चर्याचा धक्का दिला आहे. कारण आज जे झाले आहे ते या प्रकरणातील सर्वात निर्णायक पाऊल आहे आणि ज्यामुळे त्या आरोपीला आता चिंता वाटू लागली आहे. अचानक घेतलेल्या या निर्णयावर खरं तर लोकांचा विश्वासच बसत नव्हता, पण हा निर्णय घेणे अतिशय आवश्यक होते अशी प्रतिक्रिया येत आहे. न्यायव्यवस्था खरोखरच इतकी जलद झाली आहे का? लोकांना विश्वास बसत नव्हता, पण जे घडले ते अनोखे होते. शासनाला अखेर निर्णय घेणे भागच पडले, कारण तारीख पे तारीख देत राहिल्यास उपोषणाची तीव्रता वाढवणार असल्याचे डोंगराळे गावातील ग्रामस्थांनी सांगितले होते. तिकडे उपोषण सुरू असताना पीडित मुलीचे वडील यांची प्रकृती खालावली आणि त्यांना रुग्णालयात हलवावे लागले. इतर उपोषणकर्ते देखील अशक्त पडले होते. अखेर राज्याचे शिक्षण मंत्री तसेच मालेगावचे पालकमंत्री दादा भुसे यांनी घटनास्थळी जाऊन मागणी करणाऱ्यांना लेखी आश्वासन दिले आणि त्या निर्णयाची माहिती दिली. यामुळे हे उपोषण अखेर समाप्त झाले आहे. शासनाने घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे उपोषणकर्ते काही प्रमाणात संतुष्ट झाले आहेत. मग असा कोणता निर्णय घेतला गेला ज्यामुळे उपोषण लगेच थांबले? कोणती अशी अतिशय कठोर शिक्षा होणार आहे ज्यामुळे गुन्हेगाराला धडा मिळेल? आज या प्रकरणात नेमके काय झाले ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाची लाट पसरली आहे? संपूर्ण राज्यातून या निकालाचे कौतुक का होत आहे? शासनाने कोणता तो अतिशय विलक्षण निर्णय घेतला आहे ज्यामुळे सरकारचेही अभिनंदन लोकांकडून होत आहे? मग कशा पद्धतीने निर्णय घेण्यात आलाय, सगळी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. सोळा नोव्हेंबर हा महाराष्ट्रासाठी इतिहासातील सर्वात दुर्दैवी दिवस होता, ज्या दिवशी एका साडेतीन वर्षाच्या निरागस मुलीवर एका चोवीस वर्षाच्या गुन्हेगाराने अमानुष कृत्य करून तिचा प्राण घेतला. या प्रकरणाला तब्बल पंधरा दिवसांहून अधिक कालावधी उलटला आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे या प्रकरणातील न्यायाकडे लक्ष लागून राहिले होते, पण अखेर तो निकाल आता झाला आहे. या बालिकेला आता न्याय मिळणार हे निश्चित झाले आहे. सुरुवातीला आरोपीला ताब्यात घेण्यात आले, त्यानंतर न्यायालयात हजर केले, तीन दिवसाची पोलीस कोठडी, त्यानंतर पुढची तारीख, अटक वाढवण्यात आली आणि पुन्हा न्यायालयात हजर केले. लोकांचा समज झाला होता की न्यायालयाची फक्त तारीख पे तारीख चालू आहे, पण अखेर आज जो निर्णय झाला त्याचा विचारही कोणी केला नव्हता. गुन्हेगार व्यक्ती इतका हादरला आहे की आता तो कोणाशी बोलत देखील नसेल.
काय तो निकाल झाला आहे? कशा पद्धतीची शिक्षा या आरोपीला मिळणार आहे? मालेगावात गंभीर घटनेला सोळा ते सतरा दिवसांचा कालावधी झाला. या काळात आरोपीला तीनदा कोर्टात हजर केल्याची माहिती मिळाली. प्रत्येक वेळी तारीख वाढत होती, पण अचानक असा कोणता निर्णय घेतला गेला? हा निर्णय घेण्यामागचे एक कारण म्हणजे गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी मालेगावमध्ये एका तेरा वर्षीय विशेष गरजा असलेल्या मुलीवर पंचावन्न वर्षाच्या एका आरोपीने गुन्हा करण्याची दुसरी घटना उघडकीस आली. त्या आरोपीला अगदी काही तासातच अटक करून न्यायालयात हजर केले आणि त्याचाही फैसला जलद गतीने सुरू आहे. आधीच डोंगराळे प्रकरण, त्यानंतर मालेगावातला दुसरा प्रसंग, यामुळे संपूर्ण महाराष्ट्र काळजीत होता. डोंगराळे गावात उपोषण अगदी तीव्र झाले होते. मुलीच्या वडिलांना उपोषणातून दवाखान्यात हलवावे लागले. म्हणून परिस्थितीचे गांभीर्य पाहता शासनाने हा निर्णय घेतला आणि मंत्री दादा भुसे यांनी लेखी आश्वासन देऊन निकाल सांगितला. अखेर या निर्णयामुळे उपोषण सोडण्यात आले. दादा भुसे यांच्या हस्ते या उपोषणकर्त्यांना रस पाजण्यात आले आणि आंदोलन थांबले. आंदोलन थांबले याचा अर्थ शासनाने ठोस निर्णय घेतला आहे. लोकांना सुरुवातीपासून वाटत होते की न्याय मिळायला विलंब होत आहे. या गुन्हेगार आरोपीला संविधान किंवा नियम न लावता थेट कठोर शिक्षा द्यावी अशी भावना लोकांमध्ये तयार झाली होती. न्यायव्यवस्था कायद्यानुसार चालते आणि त्याच कायद्यानुसार तसेच शासनाने विशेष अधिकार वापरून हा निकाल घेतला. सुरुवातीला सोळा नोव्हेंबरला आरोपीला सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. सत्तावीस नोव्हेंबरला कोर्टात हजर केले. त्यानंतर पुन्हा तारीख वाढवून एक डिसेंबर करण्यात आली. दोन्ही वेळास पोलीस कोठडी देत असताना लोकांना वाटत होते की हे फक्त तारीख पे तारीख चालू आहे. पण अखेर दुसरे प्रकरण घडले आणि उपोषणही तीव्र होते. शासनाचे लक्ष होते आणि म्हणून यावेळेस अनोखे घडले.
मालेगावातील या घटनेला सोळा सतरा दिवस उलटून गेले आहेत. या काळात आरोपीला तीनदा न्यायालयात नेण्यात आलं. प्रत्येक वेळेस तारीखच वाढत गेली. पण अचानक अशी काय परिस्थिती निर्माण झाली की शासनाने तातडीचा निर्णय घेतला? मागील दोन तीन दिवसांत मालेगावमध्ये आणखी एक अत्याचार प्रकरण समोर आलं. तेरा वर्षांच्या विशेष गरजा असलेल्या मुलीवर पंचावन्न वर्षांच्या विकृताने अत्याचार केल्याचं उघड झालं. या आरोपीला त्वरित ताब्यात घेऊन त्याच्यावर जलद कारवाई सुरू झाली. आधीच डोंगरझरीतील घटना आणि त्यानंतर मालेगावातील दुसरी घटना यामुळे समाजात प्रचंड संताप होता. डोंगरझरीत उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत चालली होती, म्हणून सरकारला तातडीने निर्णय घ्यावा लागला. दादा भुसे यांनी उपोषणकर्त्यांना लेखी माहिती दिल्यानंतर त्यांना रस देऊन आंदोलन संपुष्टात आणलं. याचा अर्थ शासनाने अत्यंत कठोर निकाल जाहीर केला आहे. गेले काही दिवस लोकांमध्ये अशी धारणा वाढत होती की आरोपीच्या बाजूनेच न्यायव्यवस्थेची चाल आहे. त्याने केलेल्या अमानवी कृत्यामुळे लोकांत प्रचंड संताप होता. त्यामुळे या व्यक्तीला थेट फाशी द्यावी अशीही मागणी होत होती. पण न्यायव्यवस्था कायद्याने चालते आणि त्यानुसार शासनाने विशेष अधिकारांचा उपयोग करून अतिशय निर्णायक पाऊल उचललं आहे.
सोळा नोव्हेंबर रोजी घडलेल्या घटनेनंतर आरोपीला पोलीस कोठडीत देण्यात आली होती, जी सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत होती. त्यानंतर त्याला न्यायालयात हजर करून पुढील तारीख देण्यात आली. लोकांना वाटत होतं की हे सुरूच राहील, पण मालेगावातील दुसऱ्या प्रकरणामुळे आणि उपोषणाच्या तीव्रतेमुळे शासनाने विलक्षण निर्णय घेतला. आरोपीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयात आणण्यात आलं आणि दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकल्यानंतर न्यायालयाने अकरा डिसेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली. पण सर्वात मोठी घोषणा म्हणजे या प्रकरणासाठी उज्ज्वल निकम यांची नियुक्ती. उपोषणकर्त्यांची प्रमुख मागणीही हीच होती. आता ही केस अतिवेगाने चालणार असून आरोपीला अत्यंत कठोर शिक्षा मिळणार हे जवळपास ठरलं आहे. डोंगरा गावातील उपोषणकर्त्यांची प्रमुख अट पूर्ण केल्याने त्यांच्यात समाधानाचं वातावरण आहे. पुढील तारखेला याची सुनावणी होते तेव्हा उज्ज्वल निकम न्यायालयात उपस्थित राहणार आहेत आणि त्यामुळे प्रकरणाला मोठी गती मिळेल अशी आशा निर्माण झाली आहे. आता या विकृताला कठोरातली कठोर शिक्षाच मिळणार हे निश्चित मानलं जात आहे. तुमचे यावर काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.